नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी बुक इनसाइडर या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारतो ज्याचं उत्तर तुमचं पूर्ण आर्थिक आयुष्य बदलू शकतं. तुम्ही मेहनत कमी करता म्हणून गरीब आहात की पैशांबद्दल चुकीचा विचार करता म्हणून? कारण आजच्या जगात पैसा सगळ्यात हुशार लोकांकडेच टिकतो असं नाही, तर पैसा समजूतदार लोकांकडे टिकतो. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत त्या पुस्तकानं जगभरात लाखो लोकांची पैशांबद्दलची मानसिकता बदलून टाकली आहे. या पुस्तकाचं नाव आहे the psychology of money आणि हे पुस्तक लिहिलं आहे जगप्रसिद्ध लेखक Morgan Housel यांनी. हे पुस्तक आपल्याला सांगतं की श्रीमंत होण्यासाठी ना खूप पगार लागतो ना मोठा बिझनेस, तर लागते योग्य मानसिकता. हा video शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी सांगितलेली गोष्ट बहुतेक लोक इग्नोर करतात आणि त्यामुळेच ते आयुष्यभर पैशांसाठी झगडत राहतात. पैसा हा गणिताचा विषय नाही, तो मानवी वागणुकीचा विषय आहे. आपण नेहमी असं समजतो की जो जास्त हुशार आहे तो जास्त श्रीमंत होतो, पण प्रत्यक्षात पैशांमध्ये हुशारीपेक्षा वागणूक जास्त महत्वाची असते. प्रत्येक माणूस वेगळ्या परिस्थितीत वाढतो. कोणी गरिबी पाहिलेली असते, कोणी अचानक श्रीमंत झालेला असतो. म्हणूनच पैशांबद्दल प्रत्येकाचं विचार करणं वेगळं असतं. जे आपल्याला योग्य वाटतं ते दुसऱ्याला चुकीचं वाटू शकतं. म्हणून मित्रांनो, पैशांबाबत कोणाचाही निर्णय लगेच चुकीचा ठरवू नका. आपण जेव्हा यशस्वी लोक पाहतो तेव्हा फक्त त्यांचं यश दिसतं, पण त्यामागचं नशीब आणि जोखीम आपण कधीच पाहत नाही. प्रत्येक यशामागे थोडं नशीब असतं आणि थोडी जोखीमही. पण आपण फक्त यश पाहून त्यांच्यासारखं वागायला गेलो तर ते धोकादायक ठरू शकतं. म्हणून स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. तुमचा प्रवास वेगळा आहे, तुमची परिस्थिती वेगळी आहे आणि तुमचा वेगही वेगळा आहे. बहुतेक लोकांना वाटतं जास्त कमावलं की आपण श्रीमंत होतो, पण Morgan Housel स्पष्ट सांगतात, सेव्हिंग म्हणजेच खरी श्रीमंती. किती कमावतोस यापेक्षा किती वाचवतोस हे जास्त महत्वाचं आहे. जे लोक सगळा पैसा दिसण्यासाठी खर्च करतात ते प्रत्यक्षात श्रीमंत नसतात, ते फक्त श्रीमंत दिसत असतात. महाग गाडी, मोठा मोबाईल, ब्रँडेड कपडे या गोष्टी श्रीमंतीची चिन्ह ना तर खर्चाची चिन्ह आहेत. खरी श्रीमंती म्हणजे तुला हवं ते न करण्याची मुभा.
कंपाऊंडिंग म्हणजे पैसे हळूहळू वाढण्याची ताकद. ही वाढ एकदम दिसत नाही, पण वेळ दिला तर चमत्कार करते. खूप लोक पटकन श्रीमंत व्हायच्या नादात मोठी जोखीम घेतात आणि सगळं गमावतात. पण जे लोक धीर धरतात तेच शेवटी मोठे श्रीमंत होतात. पैशांमध्ये वेळ हा सगळ्यात मोठा मित्र आहे.
खूप लोकांकडे सगळं असतं, पण तरीही ते समाधानी नसतात, कारण त्यांना पुरेसं कधी आहे हे कळतच नाही.
जास्त मिळवायच्या हव्यासात ते जे आहे तेही गमावतात. Morgan Housel म्हणतात, जेव्हा इनफ कळतं तेव्हाच खरी शांती मिळते. आयुष्यात काहीही कायमचं नसतं. नोकरी जाऊ शकते, बिझनेस बंद पडू शकतो. म्हणून थोडी सुरक्षित बचत नेहमी असली पाहिजे. इमर्जन्सी फंड, हेल्थ इन्शुरन्स आणि कमी कर्ज या गोष्टी तुम्हाला आर्थिक ताणापासून वाचवतात. पैसा कमावणं महत्वाचं आहे, पण पैसा टिकवणं त्याहून जास्त महत्वाचं आहे. श्रीमंत होणं म्हणजे फक्त जास्त पैसा असणं नाही, तर रात्री शांत झोप येणं आहे. जर हा video तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर तो तुमच्या मित्रांबरोबर आणि कुटुंबाबरोबर नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला असेच मराठीमध्ये सविस्तर बुक समरीज हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढचं कोणतं पुस्तक पाहिजे. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि योग्य मानसिकता ठेवा. धन्यवाद.